गुड मॉर्निंग मित्रांनो, मी आलो आहे कोसबाड इथे मधुमक्षिका पालन जे केंद्र आहे त्याच्याबद्दल थोडंसं जाणून घ्यायला आलेलो आहे. त्यामध्ये इथे बघा वेगवेगळ्या प्रकारचे गोष्टी पाहायला मिळतात. इथे वेगवेगळ्या औषधी वनस्पती बघायला भेटल्या आम्हाला इथे आणि माशांचे पण वेगवेगळे प्रकार बघायला भेटले की त्याचा आपण कशा पद्धतीने आपण संगोपन करू आणि स्वतः आपल्या परसबागेमध्ये किंवा आपल्या रानातील फळांच्या झाडा बागांमध्ये किंवा शेतामध्ये मधमाशी पालनाच्या पेट्या ठेवून आपण मध कलेक्ट करू शकतो, तेही मधमाशांना कोणतीही इजा न करता. तर सर्व इकडे पूर्ण बगीचा भरलेला आहे आणि अजून आमचं एक्झिबिशन लेक्चर सुरू नाही झालं. एक आगळं वेगळा प्रकल्प आहे आणि तो मला नवीन काहीतरी गोष्ट बघायची होती म्हणून त्यासाठी मी इथे आलो आणि खूप आनंद झाला मला या गोष्टी पाहून. या गोष्टीमध्ये खूप काही नवीन शिकायला भेटलं. आता सकाळच्या 7 वाजलेले आहेत आणि आम्ही थोडंसं बाहेर चाललो आहे बघायला इथून की इथं काही वेगळं आहे का अजून पाहूया बघूया. आणि खूप ऐकलं आहे की या ठिकाणी ओरिजिनल ताडी, ओरिजिनल माडी वगैरे असं काही आहे, ते जाऊन पाहणार आहे आम्ही. बघतोय नवीन काय अजून आम्हाला बघायला भेटतं इकडे ते. त्यासाठी आम्ही निघालो आता सकाळी 7 वाजता, कारण आमचं परत ते प्रशिक्षण आमचं 9:30 वाजता परत सुरू होणार आहे, त्यामुळे आम्हाला 9:30च्या आतमध्ये जाऊन यायचं आहे. त्यासाठी आम्ही निघालो आहे. आता एरिया पूर्ण फॉरेस्ट एरिया आहे, तुम्हाला बघायला भेटेल सर्व. बघा आजूबाहेरून सर्व पूर्ण झाडी वगैरे पाहायला भेटेल सर्व. बघा इकडे शेती वगैरे सर्व आहे आतमध्ये आणि वेगवेगळे प्रकल्प आहेत आतमध्ये. इथे वेगवेगळ्या झाडांच्या नर्सरी वगैरे आहेत. बघा दाखव, या वेगवेगळ्या आंब्याच्या नर्सरी वगैरे आहेत. इथे रोपं तयार केली जातात, कलम केली जातात इथे नवीन नवीन रोपं. बघा या चिक्कूच्या केवढे मोठे मोठे झाड आहेत ते. हे सर्व मोठे मोठे चिक्कूचे झाड आहेत इथं आतमध्ये. एवढे झाड तर पहिल्यांदा बघतोय मी, एवढे मोठे मोठे चिक्कूचे झाडं. बघा केवढे मोठे मोठे चिक्कूचे झाड आहेत. तर चला आता बाहेर जाऊन येऊया थोडं. आम्ही दोघेजण बॉटल घेऊन आलोय आणि बराबर हे ताडावरून खजूरची ताडी आहे ही. ती चाललोय, बघूया आता तुमच्याकडे. दादा काढून ठेवले का?
गोड आहे ना इथं.
हा
गोड भरपूर आहे.
गोड आहे का? ते काढून ठेवले का म्हटलं अगोदरच? नाही काढून ठेवले का म्हटलं झाडावरून?
मग आता काढलं ना ते.
अच्छा अच्छा,
लाईव्ह काढलं ना. आणि
बघा, इथून या अशा खजूरची झाडं आहेत. हा.
मडकं दाखवा, मडकं आता उतरवलं बघा त्यांनी.
मडकं इकडे ना.
हे मडकं उतरवलं आता. हे उतरवलं.
हे मडकं आहे. अच्छा, हे प्लास्टिकवाला ना? हा, ही ताजी आहे. ताजीचा वास एकदम निरासारखा येतो हा?
हा, प्युअर निरा येतो.
प्युअर निरासारखा. ये इसमें रखा है इन लोगों ने, अभी अभी निकाला हुआ. जो उधर उधर वो है, वो बासा है, मतलब कल का है, है ना? वो चढ़ेगा फिर वो.
नाही, नशा नाही होतो.
नशा नको. हा आम्हाला फार आमचं लेक्चर आहे.
नशा नाही होतो.
द्या ना याच्यामध्ये. ताडी घेतले, 2 लिटरचा खंबा घेतलाय भरून. बघूया आता. टेस्ट तर याची चांगली आहे. थोडी टेस्ट मी केली, बघितली. सेम नीरासारखी टेस्ट आहे. सेम नीरा टेस्ट है. नीरा एकदम अच्छा लग रहा है, वो मीठा मीठा लग रहा है एकदम बहुत.